अज्ञात भीतीचे पाऊल. गावापासून खूप दूर सह्याद्रीच्या घनदाट जंगलांच्या कुशीत हिरव्यागार डोंगरांनी वेढलेले वीरगड नावाचे एक लहानसे आणि जुने गाव. हे गाव आधुनिक जगापासून पूर्णपणे अलिप्त होते. इथे लोक साधे, सरळ आणि निसर्गावर प्रेम करणारे होते. पण त्यांच्या डोळ्यात एक अनामिक भीती नेहमीच तरळत असे. संध्याकाळ होताच गावकरी आपापल्या घरांमध्ये परत जात असत आणि रात्रीच्या वेळी कोणीही घराबाहेर पडण्याची हिंमत करत नसे. कारण गावात एक जुनाट भग्नावस्थेत असलेल्या वाड्याबद्दल अनेक गूढ आणि भयानक कथा प्रचलित होत्या. हा वाडा कधी काळी सूर्यकांत देशमुख नावाच्या एका क्रूर जमीनदाराचा होता. त्याच्या अफाट संपत्ती आणि कठोर स्वभावामुळे तो ओळखला जात असे. पण एका रात्री तो वाडा रक्ताने माखला आणि देशमुख कुटुंबाचा त्यात अंत झाला. तेव्हापासून तो वाडा भूताचा वाडा म्हणून ओळखला जाऊ लागला. गावातील वयोवृद्ध लोक सांगायचे की त्या वाड्यात जमीनदाराच्या निष्पाप मुलीचा आत्मा अजूनही भटकतो, जो अत्यंत दुःखद आणि क्रोधित आहे. याच वीरगड गावात राहुल, अनिकेत, प्रिया आणि स्नेहा हे चार मित्र शहरातून सुट्ट्या घालवण्यासाठी आले होते. शहरी जीवनाचा त्यांना कंटाळा आला होता आणि काहीतरी वेगळा थरारक अनुभव घेण्याची त्यांची इच्छा होती. गावात पाऊल ठेवताच त्यांना शांतता आणि शुद्ध हवा मिळाली. पण रात्रीच्या वेळी ऐकू येणाऱ्या वाड्याच्या कथांनी त्यांचे कुतूहल वाढवले. काय यार, ही सगळी निव्वळ अंधश्रद्धा आहे, राहुल हसला. तो नेहमीच धाडसी आणि तर्कशुद्ध विचारांचा असे. भूतप्रेत काही नसतं, आपण फक्त गंमत म्हणून वाडा बघून घेऊया. हो ना, भूतबीत फक्त सिनेमात असतात. अनिकेतने राहुलच्या सुराला सूर मिसळला. त्यालाही थरार आवडत असे. प्रिया आणि स्नेहा मात्र थोड्या घाबरल्या होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. पण अंधार पडायच्या आधी परत येऊया, नाहीतर खरंच काहीतरी वाईट होईल, प्रियाने हळू आवाजात म्हटलं. स्नेहाने तिला दुजोरा दिला. एका दुपारी ते चारही मित्र वाड्याच्या दिशेने निघाले. गावातल्या लोकांनी त्यांना थांबवण्याचा खूप प्रयत्न केला. पोरांनो, तिकडे जाऊ नका, तो वाडा शापित आहे, परत येणं कठीण होईल. एका म्हाताऱ्याने त्यांना हात जोडून विनंती केली, पण मित्रांनी त्यांचे ऐकलेच नाही. त्यांच्या मनात साहस आणि कुतूहल भरलेले होते.
वाड्याकडे जाणारा रस्ता झाडाझुडपांनी आणि वेलींनी भरलेला होता. जसजसे ते पुढे जात होते तसतसे हवेत एक थंडपणा जाणवू लागला. पक्ष्यांचा किलबिलाट थांबला होता आणि एक गूढ भयाण शांतता सर्वत्र पसरली होती. सूर्यप्रकाशही आता झाडांच्या दाट फांद्यांमधून खालपर्यंत पोचत नव्हता. त्यामुळे दुपार असूनही अंधार पडल्यासारखं वाटत होतं. वाडा जवळ आला तसतसे राहुल आणि अनिकेतच्या चेहऱ्यावरची गंमत नाहीशी झाली. वाडा खरंच खूप भयावह दिसत होता. त्याच्या भिंतींवर शेवाळ आणि बुरशी जमलेली होती. खिडक्यांच्या काचा फुटलेल्या होत्या आणि लाकडी दरवाजे किलबिलाट करत होते. जणू काही तो वाडा अजूनही जिवंत असल्याची साक्ष देत होता. वाड्याभोवती एक भयानक जीवघेणी शांतता होती, जी त्यांच्या काळजाचा ठोका चुकवत होती. हवेत एक विचित्र वास होता, जुनाटपणाचा आणि काहीतरी सडल्यासारखा. हे खरंच खूप भयानक आहे, स्नेहा दबक्या आवाजात म्हणाली. तिच्या डोळ्यात भीती स्पष्ट दिसत होती. चल रे राहुल, आपण परत जाऊया, माझी छाती धडधडते, प्रियाने राहुलचा हात ओढत विनवणी केली. पण राहुल आणि अनिकेत अजूनही वाड्याच्या मुख्य दरवाजाकडे टक लावून पाहत होते. आपण इतक्या लांब आलो आहोत, आता परत कसं जायचं? फक्त आत जाऊन एक चक्कर मारूया आणि लगेच येऊया, राहुलने स्वतःला आणि इतरांना समजावलं. कष्टाने त्यांनी तो जड जीर्ण झालेला लाकडी दरवाजा उघडला. आतून एक कुबट, ओलसर आणि गूढ वास आला. जणू काही अनेक वर्षांपासून तो वाडा बंद होता. वाड्याच्या आत पाव टाकताच त्यांना काळोख आणि भयान शांततेने वेढले. सूर्यप्रकाशात पोहोचत नव्हता, त्यामुळे सर्वत्र अंधार होता. त्यांच्या मोबाईलच्या फ्लॅशलाईटच्या प्रकाशात त्यांनी आजूबाजूला पाहिलं. कोळ्यांची जाळी, धुळीचे थर, तुटलेले फर्निचर आणि भिंतीवरून गळलेले प्लास्टर सर्वत्र पसरलं होतं. हवेत घुसमट जाणवत होती. इथे तर कोणीच नाही, नुसतं जुनं फर्निचर आहे, अनिकेतने हसण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या आवाजात भीती स्पष्ट दिसत होती. त्याचे ओठ थरथरत होते. ते पुढे चालू लागले. वाड्याच्या मधोमध एक प्रचंड मोठा झुंबर होता. तो कधीकाळी खूप सुंदर असावा, पण आता तो तुटलेल्या अवस्थेत होता आणि त्यावर धुळीचे थर साचले होते. भिंतींवर काही जुनी काळसर झालेली चित्रे लटकलेली होती, ज्यात जमीनदार आणि त्याच्या कुटुंबाचे चेहरे अस्पष्ट दिसत होते.
प्रियाने एका चित्राकडे बोट दाखवलं. हे बघा, ही ती जमीनदाराची मुलगी असावी जिच्याबद्दल लोक बोलतात. चित्रातील मुलीचे डोळे खूप सुंदर होते, पण त्या डोळ्यांमध्ये एक दुःख आणि वेदना दडलेली होती जी त्यांना अस्वस्थ करत होती. अचानक एक मोठा आवाज झाला, खडाम. सर्वजण दचकले. आवाजाने वाड्याच्या भिंती थरथरल्या. काय होतं ते? स्नेहा ओरडली. तिच्या आवाजात कंप होता. शक्यतो एखादं फर्निचर पडलं असेल, घाबरू नका. राहुलने त्यांना धीर दिला, पण त्याच्याही मनात भीती निर्माण झाली होती. ते अजून पुढे गेले आणि त्यांना एका मोठ्या दिवाणखान्यात पोहोचले. तिथे एक जुना तुटलेला पियानो होता. पियानोच्या पांढऱ्या कीजवर धुळीचा थर जमला होता, पण त्याच्यावर काळ्या कीज अजूनही शाबूत दिसत होत्या. अनिकेतने पियानोच्या कीजवर उत्सुकतेने हात ठेवला. टन असा एक कर्कश आवाज झाला. ते अजून शांत झालेच नाही तोवर पियानोच्या कीज आपोआप वाजायला लागल्या. एक भयानक विदारक धून त्या भयान शांततेत घुमू लागली. ती धून एखाद्या रडणाऱ्या मुलाच्या आवाजासारखी होती. मित्रांचे रक्त गोठले होते. त्यांचे अवघे शरीर थरथरू लागले होते. पियानो स्वतःच वाजतोय, प्रिया ओरडली. तिचे डोळे विस्फारले होते. हे कसं शक्य आहे? इथे कोणीच नाहीये. अनिकेतच्या घशाला कोरड पडली. त्याच्या कपाळावर घामाचे थेंब जमा झाले. ते आता पळू लागले. जीवाच्या आकांताने ते वाड्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांना वाट सापडत नव्हती. वाडा जणू त्यांना आतच कोंडून ठेवत होता. भिंतीवरच्या चित्रातील डोळे त्यांच्याकडे बघत असल्याचा त्यांना भास होत होता. त्या डोळ्यांतून जणू काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होते. ते एक लांब अरुंद कॉरिडॉरमध्ये पोचले. तिथे अनेक खोल्या होत्या, ज्यांचे दरवाजे उघडझाप करत होते. जणू काही अदृश्य शक्ती आत बाहेर आत बाहेर करत होती. एका खोलीतून त्यांना लहान मुलीच्या रडण्याचा अस्पष्टसा आवाज ऐकू आला. तो आवाज आधी हळू होता, पण जसजसे ते पुढे जाऊ लागले तसतसा तो आवाज अधिक स्पष्ट आणि भयानक होऊ लागला. ऐकलं का? कोणीतरी रडतंय, स्नेहा थरथरत म्हणाली. तिने प्रियाचा हात घट्ट धरला. चला बाहेर पडूया लवकर, मला भीती वाटते आता, प्रियाने विनवणी केली. पण राहुल आणि अनिकेतला अजूनही यामागचे रहस्य जाणून घ्यायचे होते. त्यांना त्या आवाजाची सत्यता शोधायची होती. त्यांनी एकमेकांकडे पाहिले आणि त्या आवाजाच्या दिशेने जाऊ लागले. लहान मुलीच्या रडण्याचा आवाज आता असह्यपणे स्पष्ट होऊ लागला होता. ते एका खोलीत पोहोचले.
ती खोली लहान होती आणि तिथे एका कोपऱ्यात एक पाळणा होता. पाळणा आपोआप हलत होता आणि त्यातून रडण्याचा आवाज येत होता. पण पाळण्यात कुणीच नव्हते. त्यांच्या अंगावर अक्षरशः सरसरवून काटा आला.